आज पाच सप्टेंबर, शिक्षक दिन. आपल्या आयुष्यात येणारी कोणतीही व्यक्ती आपल्यासाठी शिक्षक असू शकते. शाळेतले, कॉलेजचे किंवा ट्युशनचे शिक्षक आलेच, पण बऱ्याचदा आपल्याला आपले मित्र, ऑफिसचे कलीग्स आणि कधी कधी रॅन्डम माणसं काहीतरी शिकवून जातात. माझ्या सर्व शिक्षकांना माझा नमस्कार आणि I am grateful की मला तुमच्याकडून काहीतरी शिकायला मिळालं. आज आपण एका हाडाच्या शिक्षकाशी गप्पा मारणार आहोत. त्याचं नाव आहे हरी रामसुब्रमण्यन. आमची ओळख एका एन जी ओ मधून झाली आणि नंतर हळूहळू घट्ट होत गेली. हरी एक चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि त्यानंतर त्याने मिशिगन स्टेट युनिव्हर्सिटीमधून अकाउंटिंगमध्ये पीएचडी केली. सध्या तो Frankfurt School of Finance and Management जर्मनीमध्ये मॅनेजेरियल अकाउंटिंग शिकवत आहे. यापूर्वी तो कल्याणच्या the famous एनकेज क्लासेसमध्ये शिकवायचा. त्याच्याबद्दल बरंच काही जाणून घ्यायचं आहे आणि आज आम्ही अकाउंटिंग या विषयावरच गप्पा मारणार आहोत. पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला अकाउंटिंग विषय माहीत नसला तर तुम्ही हे ऐकू शकत नाही. प्रत्येकालाच या एपिसोडमधून काहीतरी घेण्यासारखं आहे. मी प्रथमच कोणत्याच प्रश्नांची लिस्ट करून आलो नव्हतो आणि म्हणूनच आमचं कॉन्व्हर्सेशन फार फ्री फ्लोईंग होत गेलं आणि त्यामुळेच ते अधिक इंटरेस्टिंग देखील झालं आहे. बोलता बोलता दीड तास कसा निघून गेला हे आमचं आम्हालाच कळलं नाही. आम्ही C A versus P H D accounting विषयाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा बदलायला हवा, एज्युकेशन सिस्टीम मधले रिफॉर्म्स आणि त्याचे चाललेले रिसर्च, हो अकाउंटिंग मधले रिसर्च म्हणजे नेमकं काय असेल हे आपल्याला या इंटरव्ह्यूमध्ये समजेल. त्यानंतर आम्ही त्याने सुरू केलेल्या रेझिंग अ मॅथमॅटिशियन या एन जी ओ बद्दल गप्पा मारल्या आणि मग शेवटी त्याने अकाउंटिंग स्टुडंटसाठी काही टिप्स आणि रेकमेंडेशन्स दिले आहेत जेणेकरून त्यांचे स्किल्स अपग्रेड होतील. हा एपिसोड आणखीन एका कारणासाठी फार स्पेशल आहे, तो म्हणजे मी प्रथमच हे संभाषण माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकत आहे. यूट्यूबवर तुम्ही दीड तासाचा एक सलग व्हिडिओ पाहू शकता आणि ऑडिओ पॉडकास्ट प्लॅटफॉर्म्सवर तुम्ही हाच एपिसोड सहा भागांमध्ये ऐकू शकता. So let's start. Hi Hari दादा. सो लोकांना माहिती नाहीये, मी त्याला फार आधीपासून ओळखतो, त्यामुळे मी त्याला दादाच म्हणायचो. सो आता पण मी त्याला दादा म्हणणार आहे because that is what I have been calling him for like for lot of years now. आणि त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर जेव्हा फर्स्ट इम्प्रेशन त्याची जी आमच्या समोर सगळ्यांसमोर जेव्हा झालेली, जेव्हा जेव्हा फर्स्ट I met हिम, तेव्हा एक असा एकदम स्कॉलर, एकदम असा मॅथमॅटिक्स मध्ये घुसलेला कोणतरी आहे असा अशी एक इम्प्रेशन क्रिएट लगेच झालेली. म्हणजे मला असं फार त्याबद्दल तेव्हा असा I used to look up for him की like okay, this is someone who is like थोडा असा रिस्पेक्टेड आणि कोणतरी असा काहीतरी वेगळं करतोय आयुष्यात वगैरे असा एक फील त्यावेळेला यायचा. आणि आता आफ्टर सो मेनी इयर्स तो सध्या फ्रँकफर्ट मध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून अकाउंटिंग आणि रिलेटेड टॉपिक्स शिकवतो, जे आपण त्याच्यावरती बोलू. आणि त्याने अकाउंटिंग मध्ये पीएचडी केलेली आहे. सो आपण पहिलं त्याला हाच प्रश्न विचारू की अकाउंटिंग मध्ये पीएचडी का केले, because तो ऑलरेडी सीए आहे, त्याचा ऑलरेडी चांगला टीचिंग आणि अशा ह्याच्यातला जॉब चालू होता. युजली हायर एज्युकेशन म्हणून सीए एमबीए कडे वळतात किंवा सीएफए कडे वळतात, but why PhD in accounting?
Thank you Swapnil. So थोडंसं प्रेशर टाकलंयस तू माझ्यावरती by saying that you looked up to me and all. But the question that you asked, that is अकाउंटिंगमध्ये PhD का? तर मी जेव्हा सी ए केलं होतं, त्याच्यानंतर मी लगेच सी ए स्टुडंट्सना शिकवायला सुरू केलं होतं आणि मला खूप आवडायचं. सो मी कॉर्पोरेट जॉबही केला होता, पण तेव्हा मला असं जाणवलं की अकॅडमियामध्ये राहायचं आहे. त्याच्यामुळे कधी ना कधीतरी पीएचडी करायचं असा विचार तर केला होता. So M B A, C F A हा सगळ्या करिअर पाथ जे असतात ते युजली तुम्हाला कॉर्पोरेटमध्ये घेऊन सोडतात. पण पीएचडी जे आहे that trains you specifically academia किंवा अकॅडमिक जॉब्ससाठी. म्हणजे असं नाहीये की पीएचडी कॉर्पोरेट्समध्ये काम नाही करत. इनफॅक्ट आता because data analytics एवढा मोठं फील्ड झालेलं आहे, so PhDs in economics, accounting, finance या रिलेटेड एरियाज मधले PhDs are very much in demand in corporates also. तर पीएचडी मेनली म्हणजे अकॅडमियासाठी, पण पीएचडी कशात करायचं हा मलाही प्रश्न होता. सो मी विचार करत होतो की पीएचडी फायनान्समध्ये करूया, कारण आपण जेव्हा अकाउंटिंग शिकतो किंवा सीए करतो तेव्हा फायनान्ससाठी खूप फॅसिनेशन असतं, कारण आपण टीव्ही मध्ये लोकांना बघतो, ते फायनान्स एक्सपर्ट्स असतात. तुम्ही सीएनबीसी बघता तर तुम्हाला एक फायनान्शियल Markets बरोबर एक वेगळा एक फॅसिनेशन असतं.
Right. राईट.
आणि मला मला जो इंटरेस्ट होता तो फायनान्शियल मार्केट्समध्ये नव्हता, मला कॉर्पोरेट फायनान्स खूप आवडायचा. त्याच्यामुळे मला असं वाटायचं की ठीक आहे, आपण फायनान्स करूया आणि मॅथ्स पण मला खूप आवडायचं. आणि त्याच्यामुळे मी जेव्हा रिसर्च पेपर्स वगैरे वाचले होते, जे जुने पेपर्स, ब्लॅक शोल्स मॉडेल असतील किंवा मोडिग्लियानी मिलरचे मॉडेल्स असतील, तर तेव्हा मला असं जाणवलं की मॅथ हा खूप इम्पॉर्टंट कंपोनंट आहे जो आपल्याला कधीच कळत नाही, कारण सीएच्या करिक्युलममध्ये किंवा कॉमर्सच्या करिक्युलममध्ये मॅथ्स म्हणजे बेसिक अरिथमॅटिक वरती जास्त जोर असतो, थोडाफार अल्जिब्राचं इम्पॉर्टन्स असतं, पण हायर लेवल मॅथमॅटिक्सचं काहीच ऍप्लिकेशन आपल्याला दिसत नाही. So it was very clear for me की मॅथ आपल्याला आवडतं आणि अकाउंटिंग किंवा फायनान्समध्ये आपलं शिक्षण आहे, तर these are the good fields to do P H D. तर जेव्हा मी सिरियसली विचार करायला सुरू केलं होतं की पीएचडी पीएचडी साठी अप्लाय करायचं युनिव्हर्सिटीमध्ये, तेव्हा मग मी विचार केला की अकाउंटिंगमध्ये करूया, कारण अकाउंटिंग जे आहे ते आपलं कोर कॉम्पिटन्सी आहे बिंग चार्टर्ड अकाउंटंट. त्याच्यामुळे अकाउंटिंग हा एरिया डिसाईड केला. आणि मी मॅनेजमेंट अकाउंटिंग शिकवायचो, मी ऑपरेशन्स रिसर्च टॉपिक्स शिकवायचो जेव्हा मी सी ए स्टुडंट्सना शिकवत होतो. त्याच्यामुळे मला मॅनेजमेंट अकाउंटिंग हा एरिया खूप आवडायचा आणि त्याच्यामुळेच मी पीएचडी पण विदिन अकाउंटिंग, मॅनेजमेंट अकाउंटिंग मध्ये केलं.
In terms of attitude किंवा in terms of understanding different aspects of accounting, like आपण जेव्हा नुसतं सीए करतो किंवा नुसतं जेव्हा बीकॉम असतं तेव्हा आपण एका टिपिकल वे मध्ये विचार करतो अकाउंटिंगला आणि युजली ते एक मेकॅनिकल वे असतो. बॅलन्स शीटच्या समवॉट रिलेटेड मध्ये आपण फिरतो. बेसिकली बॅलन्स शीटचं अनालिसिस करा, रेशोज काढा, बँक बँक साईडला असू तर मग आपण लोकांना लोन देणार असतो तर मग त्याची त्याचं क्रेडिट रेटिंग करणं किंवा क्रेडिट वर्दीनेस जाण जाणून घेणं किंवा इक्विटी मार्केट्समध्ये आपण युजली पर्टिक्युलर शेअर किती अंडर व्हॅल्यूड आहे, ओव्हर व्हॅल्यूड आहे आणि काय पद्धतीने आपण आता पुढची स्ट्रॅटेजी करायला पाहिजे in terms of which share to buy किंवा याला लोन द्यायचं की नाही, या पर्टिक्युलर कंपनीचं क्रेडिट रेटिंग काय असायला पाहिजे. सो I think जे ऑब्व्हियसली जे प्रॅक्टिकल आहे, जे ऍक्च्युअल लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या गोष्टींवर आपण फोकस्ड असतो, but the methodology of our.
application of the knowledge is एकदम मेकॅनिकल. म्हणजे तुम्हाला काही फॉर्म्युलाज माहिती आहेत, तुम्हाला काही एक्सपिरियन्स आहे ऑब्व्हियसली पर्टिक्युलर फील्ड मधला की हिस्टॉरिकली काय चाललेलं, आता काय चाललंय, त्यामुळे you kind of take some calls based on your judgment and experience. But जेव्हा accounting through a PhD angle आपण जेव्हा विचार करतो तेव्हा काय डिफरन्स असतो? या.
हा खूप चांगला प्रश्न विचारलायस तू. Basically, if I have to summarize हा प्रश्न, it's about के काय वेगळं शिकायला मिळतं इन पीएचडी जे आपण सीए मध्ये नाही शिकलो किंवा because at the end of the day सीएच्या curriculum मध्ये accounting is like there, it's a pinnacle for accounting education. त्याच्या पुढे असं काहीच नाहीये की आपल्याला अकाउंटिंग मध्ये काही नवीन शिकायला मिळेल. तर एक गोष्ट मला अशी जाणवली जेव्हा मी पीएचडी सुरू केलं होतं, ते होतं की पीएचडी मध्ये प्रश्न विचारायचे कसे त्याच्यावरती जोर असायचा आणि आपण आपल्या पूर्ण जीवन जे आहे, जे ज्याच्यामध्ये आपण शिक्षण घेतलं आहे, त्याच्यामधला फोकस पूर्ण होता उत्तर कसं द्यायचं याच्यावरती. प्रश्न आपल्याला दिलेले असायचे, आपल्याला फक्त उत्तरं द्यायची असतात.
Right right
so क्रिएटिव्हिटीचा तेवढा काही रोल नसतो, कारण आपण कधीच कुठल्या प्रश्नांचं उत्तर द्यायचं आणि कुठले प्रश्न इम्पॉर्टंट आहेत याच्यावरती कधी जोर दिला नव्हता. प्रश्न आपल्याला आपल्या समोर असतात, उत्तर द्यायची. पण पीएचडी मध्ये कसं होतं की प्रश्न विचारायचे, कुठल्या प्रश्नांवरती आपल्याला काम करायचंय. सो ज्या प्रश्नांवरती काम उत्तर शोधायचंय ते आपल्यावरती डिपेंडेंट आहे. कोणी आपल्याला येऊन असे देत नाही की हे हे प्रश्न आहेत आणि तुम्ही विचार करा आता. सो हा एक मोठा डिफरन्स होता. दुसरं म्हणजे मला असं वाटतं की आपल्या सीए करिक्युलम मध्ये किंवा आपल्या बीकॉमच्या करिक्युलम मध्ये काय होतं की बिग पिक्चर is missing, की अकाउंटिंग हा बेसिकली काय करायचा प्रयत्न करतोय याच्यावरती कधी जोर दिला नसतो. अकाउंटिंग हे असं करतो आपण, पण आपण हे का करतो, हे हे अकाउंटिंग नसलं तर काय होईल, अकाउंटिंग आहे तर आपण कुठले प्रॉब्लेम सोसायटी मधले सॉल्व्ह करतोय, हा जो बिग पिक्चर व्ह्यू आहे हा मिसिंग असतो. आणि तो साहजिक आहे की का मिसिंग असतो, कारण at the end of the day C A J curriculum आहे that is gearing people towards industry. म्हणजे तुम्हाला सीए झाल्यानंतर practice करायचं आहे किंवा इंडस्ट्री मध्ये जायचं असेल, तुम्हाला पॉलिसी कसं बनवायचे आहेत, which what is the optimal accounting way of doing things ह्याच्यावरती कधीच विचार केलेला नसतो.
right
पब्लिक पॉलिसी अँगल काय आहे, की जस्ट एक सिम्पल एक्झाम्पल जर द्यायचं असेल की आता ईएसजी वरती खूप काम चालू आहे, एन्व्हायरमेंटल, सोशल आणि गव्हर्नन्स. आता ईएसजी मध्ये एक इम्पॉर्टंट रोल आहे डिस्क्लोजरचा, की जे कंपनीज आहेत ते आपल्या फायनान्शियल स्टेटमेंट्स मध्ये त्यांचे ईएसजी रिलेटेड एक्सपोजर जे आहेत, रिस्क जे आहेत, ते कसे ते डिस्क्लोज करतात. That is an accounting aspect. Accounting is about those disclosures. पण सीए मध्ये आपण कसं काय शिकणार की हे असे डिस्क्लोजर्स कंपनीजना करावं लागतं. पीएचडी आम्हाला काय विचारायचं असतं की हे का करायचं, हे नाही केलं तर काय होईल. So there is lot of critical thinking that goes behind when you are doing your P H D or when you are training as a as a doctoral student. हा म्हणजे मला असं वाटतं की बेसिक डिफरन्स आहे. So the skill set that is required for P H D is one, determination. कारण तुम्हाला खूप सिच्युएशन्स येतात जेव्हा तुम्ही क्वेश्चन कराल की मी हे का करतोय, because it's a very frustrating process. तुम्हाला खूप वाचन करावं लागतं, खूप पेपर्स वाचावे लागतात, त्याच्यामधनं तुम्हाला शोधायचं असतं की are there any questions that are worth exploring which has not been done, contribution की आपण काय कॉन्ट्रीब्युट करतोय, because every research question that you have to work on should be a new question that has not been already done. So it's a very frustrating process that way. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला खूप एफर्ट टाकावे लागतात. So one of the advantages of doing C A is that it has taught you how to put in the effort. म्हणजे you have already तुमच्याकडे ते तो जो स्किल आहे की एकाच जागेवरती बसून खूप वेळ द्यायचा काही गोष्टींना, ते आपल्याला खूप एवढं काही त्रास होत नाही जेव्हा आपण पीएचडी करतो. सो एफर्ट खूप टाकावं लागतं, डिटर्मिनेशन खूप लागतं, क्युरिओसिटी लागते की प्रत्येक गोष्टींच्या पाठी हे असं का आहे, याला आपण ह्याच्यामध्ये जर पाच अझम्पशन्स आहेत तर एक अझम्पशन काढलं तर काय होईल, अशा सगळ्या क्युरिओसिटी ही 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 खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या कुठल्याही करिक्युलम मध्ये, बी it C A किंवा बी it I A S च ट्रेनिंग असू दे, कुठेही क्युरिओसिटीला किंडल करणार काही गोष्टी आपल्याला मिळत नाही unless we get a teacher who makes you curious. The syllabus or the curriculum जे आहे ते डिझाईन्ड नाहीये की ते नॅचरली तुम्हाला क्युरियस करतं.
Right.
So that is a very big change ते जे मला मला जाणवलं की you have to be curious.
Right right टीचरचा ऍस्पेक्ट एकदम हंड्रेड अँड वन पर्सेंट बरोबर वाटतो मला, कारण जर तेवढ्या लेवल ऑफ इंटरेस्टने जर टीचर्सने शिकवलं नाही तर बी कॉम करा, सीए करा, I S करा, I don't think that जे त्या लेवलचं अंडरस्टँडिंग किंवा त्या डेप्थ मध्ये आपण कधी घुसू शकतो. अदरवाईज आपण फारच सरफेस लेवल शिकू की हा one plus one is equal to two इथपर्यंतच आपलं माइंडसेट असेल आणि एवढाच आपलं वर्ल्ड व्ह्यू पण एवढाच होईल.
हम्म.
But if teacher kind of gives you that kind of curiosity की हे असं पण असतं, हे तसं पण असतं, बट ह्याचं कारण काय आहे, हे असे त्याच्यात फुल डेप्थ मध्ये जाऊन जर कोणी शिकवलं आणि जर त्या डेप्थ मधून आपण ऑब्व्हियसली आपण पण क्युरियस तेवढा व्हायला पाहिजे त्या पूर्ण प्रोसेसमध्ये, बट ते जर झालं नाही तर मग I don't think that is possible. आता फॉलोअप क्वेश्चन याच्यामध्ये हा माझा आहे की पीएचडी इन इंडिया आणि PhD in U S or maybe दुसऱ्या कुठल्याही देशामध्ये काय डिफरन्स आहे, आणि एस्पेशली इन अकाउंटिंग, लाईक जर कोणाला उद्या पीएचडी करायचं आहे, but what will you suggest की इंडियामध्ये करणं बेटर होईल का बाहेर करणं बेटर आहे?
पीएचडी कुठून करायचं, this is a very personal question because वेगवेगळ्या आस्पेक्ट्स वरती फोकस आहे. सो इंडियामध्ये research in business areas in the top research journals एवढं पब्लिश होत नाही. एक्सेप्शन्स आहेत, for example Indian School of Business आहे हैदराबादला, I I AIIMS आहेत, I I am Ahmedabad आहे, I I am Bangalore आहे, I I am Kolkata आहे. या सगळ्या जागेंमध्ये रिसर्च होतं. पण प्रिडॉमिनेंटली आपल्या इथे फोकस जास्त आहे टीचिंगमध्ये. जर आपण सायन्समध्ये वगैरे गेलो तर I I I I Ts आहेत आणि I I S Cs आहेत जे खूप चांगले रिसर्च करतात. बट बिझनेसमध्ये it is not a very strong hold that India has in terms of research. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की if someone is really interested in teaching, then getting trained as a PhD in India is an excellent option, because जर आपण बघितलं तर I I AIIMS teaching जे आहे ते मला असं वाटतं की it is one of the best in the world. The I I M faculty J teaching आहे that is better than many many top universities across the world. So जर फोकस आहे टीचिंगकडे तर मला असं वाटतं की India is a very good place to do your PhD. But if you really want to learn रिसर्च कसं होतं, टॉप रिसर्च जर्नलमध्ये पब्लिश करण्यासाठी तुम्हाला कसं ट्रेनिंग लागतं, काय रिस्क इन्व्हॉल्ड आहेत. तर मला असं वाटतं की it is better if you do your PhD from a reputed university abroad.
हं.
त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट काय आहे, इंडियामध्ये टॉप युनिव्हर्सिटीज जे आहे, I S B म्हणा, I I AIIMS म्हणा, त्याच्यानंतर जे आहे there is a huge gap. So variance जे आहे in terms of the quality ते खूप व्हेरी करतं.
Right, right.
Whereas in U S that fall is gradual. म्हणजे if you leave Harvard or the M I Ts or Stanford, the next ranked colleges जे आहेत they are really good. So the gap is not that big. So even if you go to U S and you do from a not so well reputed university मधनं जर तुम्ही पीएचडी केला तर it's not worth as much as it is worth if you do from a good university.
Right, right.
So it's not just India का abroad, it's also about which university you go to. आणि पीएचडी मध्ये अजून एक गोष्ट काय, it's slightly different from M B A. कारण एमबीए मध्ये वगैरे कसं असतं की युनिव्हर्सिटीचा ब्रँड हा खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतो, पण पीएचडी मध्ये तुम्हाला गाईड जो मिळतोय, that guide plays a very important role. So your guide may be at a less reputed university, but that guide is is phenomenal.
Right.
So तुम्ही तिकडे जाणं खूप इम्पॉर्टंट आहे जिथे चांगले गाईड मिळतात तुम्हाला, who will be a champion for you. So it's not just about their research, ते प्रोलिफिक आहेत, but they are also well connected, they are also you know genuinely interested in your success. तर it's a very holistic decision.
हं.
So it's not just about India का बाहेर.
Right, right. Correct. Stay tuned in. बऱ्याच इंटरेस्टिंग गप्पा अजून बाकी आहेत. लवकरच पुन्हा भेटू. जर तुम्हाला अख्खा इंटरव्ह्यू एकत्र पाहायचा असेल तर तुम्ही तो यूट्यूबवर पाहू शकता. Thank you.